करू नये अशी नम्र विनंती आहे.
फोटो घे रे बाबा आमचा.
इकडे बघा सर. सर, समोर बघा सर. एक सेकंड, इकडे बघा सर. हो. समोर बघायचं. हा सर, समोर. ओके.
पुन्हा एकदा सर्वांना नम्र विनंती आहे, प्रमुख कार्यक्रम सत्कार समारंभ झाल्याशिवाय कोणी दादांचा सत्कार करण्यासाठी स्टेजवर येणार नाही अशी त्यांना नम्र विनंती आहे. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय श्री भाऊराव पाटील बोरगावकर, माजी आमदार यांचं स्वागत डॉक्टर विश्वनाथ शिवाजी गायकवाड, स्वागताध्यक्ष, या समितीचे स्वागताध्यक्ष डॉक्टर विश्वनाथ शिवाजी गायकवाड हे त्यांचा सन्मान करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आयोजन समितीचे सदस्य सन्मान्य डॉक्टर विश्वनाथजी गायकवाड साहेब हे माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांचा या ठिकाणी सत्कार करत आहेत, स्वागत करत आहेत. आपण सर्वांना विनंती आहे की आपण सुद्धा टाळ्या वाजवून यांच्या या स्वागतामध्ये आपण सुद्धा सहभागी व्हावं.
सर, एक सेकंड, समोर समोर इकडे.
प्रमुख अतिथी माननीय श्री दिलीपराव सरनाईक, अध्यक्ष, स्वामी विवेकानंद विद्यालय तथा सरचिटणीस, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी यांचं स्वागत श्री अशोक जिजेबा बोंडे, उपाध्यक्ष, सत्कार समिती हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
गरम होते भाऊ.
सत्कार समारंभ आयोजन समितीचे सदस्य उपाध्यक्ष सन्माननीय अशोकरावजी बोंडे हे ॲडव्होकेट दिलीपरावजी सरनाईक साहेब यांचं या ठिकाणी स्वागत करीत आहे.
समोर बघा सर.
आयोजन समितीच्या वतीने सर्व मान्यवरांचं तथा आपला सर्व उपस्थितांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत आहे.
या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती असलेले माननीय श्री सीतारामजी वाळले, सामाजिक कार्यकर्ते व्याड यांचं स्वागत श्री गणेश दौलत बोंडे हे करतील अशी त्यांना विनंती आहे.
समोर बघा सर, समोर बघा तिकडं. ठीक आहे.
त्यानंतर माननीय श्री बबनरावजी गाडे, अध्यक्ष सिद्धेश्वर विद्यालय सवड यांचं स्वागत राजकुमार प्रभाकर सुर्वे, आधारवड गौरव ग्रंथ संपादक हे करतील अशी त्यांना नम्र विनंती.
पुढे बघा. समोर बघा तिकडे.
सन्माननीय बबनरावजी गाडे, अध्यक्ष सिद्धेश्वर विद्यालय सवड यांचं स्वागत स्वागत समितीचे सदस्य राजकुमारजी सुर्वे हे करीत आहे.
माननीय श्री उद्धव पाटील गोरेगावकर यांचं स्वागत पांडुरंग रामचंद्र चौधरी हे करतील अशी त्यांना विनंती आहे.
स्वागत समितीचे सदस्य सन्मान्य पांडुरंगजी चौधरी हे सन्मान्य उद्धव पाटील गोरेगावकर यांच्या ठिकाणी स्वागत करत आहेत. आयोजन समितीच्या वतीने मान्यवरांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
समोर बघा इकडे.
यानंतर माननीय श्री सीताराम महाराज हरिभक्त परायण सीताराम महाराज खानझोडे यांचं स्वागत मोतीरामजी श्रीराम बोंडे करतील अशी त्यांना विनंती आहे.
समोर बघा सर. ओके.
माननीय श्री विलासरावजी सरनाईक यांचं स्वागत श्री हनुमान बाबारावजी बोंडे हे करतील अशी त्यांना विनंती आहे.
सांगता काय
माननीय श्री विलासरावजी सरनाईक यांचं स्वागत श्रीकृष्ण बोंडे करतील अशी त्यांना विनंती आहे.
हनुमान बोंडे हजर नाही, दुसरं नाव घ्या.
जिल्हाधिकारी सोहनजी वायाळ साहेब यांचे वडील या ठिकाणी उपस्थित आहेत. मी वायाळ काकांना अशी विनंती करतो की त्यांनी सुद्धा मंचावर या ठिकाणी आपलं स्थान ग्रहण करावं. सन्माननीय वायाळ काका.
माननीय श्री वायाळ सर यांचं स्वागत नारायण तुकाराम पवार हे करतील अशी त्यांना विनंती आहे.
समोर बघा इकडे, समोर समोर बघायचं. हो, घेतला.
हो का तिकडे खालच्या स्टेजच्या
सेवानिवृत्त शिक्षक वायाळ काका यांचं स्वागत नारायणजी पवार या ठिकाणी आयोजन समितीचे स्वागत सदस्य म्हणून या ठिकाणी स्वागत करत आहे.
तर समोर बघा इकडे काका.
वायाळ सरांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत आहे.
यानंतर माननीय श्री राजकुमार सुर्वे, मुंबई, आधारवड गौरव ग्रंथाचे संपादक यांचं स्वागत शेख हसन शेख राजू हे करतील अशी त्यांना विनंती आहे.
राजकुमारजी सुर्वे हे ब्याड येथील रहिवासी असून आपल्या नोकरीच्या कामाच्या निमित्ताने ते सध्या मुंबईला स्थायिक आहे, परंतु गावांच्या विषयी असणारं त्यांचं प्रेम हे आजही कायम आहे. आणि आज त्यांच्याच गावामध्ये या गावातील ज्येष्ठ नागरिक सन्मान्य शेख हसन शेख राजू यांच्या हस्ते राजकुमारजी सुर्वे यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे.
समोर बघायचं सर. काका काका, एक मिनिट, हात लावा. समोर बघा.
पुनश्च एकदा या सर्व मान्यवरांचं मी शब्द सुमनाने हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मी रमेश पडघन यांना विनंती करतो, त्यांनी या ठिकाणी येऊन आपले
थोडंसं आता म्हणजे भाषण सुरू करतो. हो, ते आता तोपर्यंत भाषण सुरू करतो.
श्री रमेश पडघान हे आपले प्रार्थना या ठिकाणी सादर करणार आहेत.
हो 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 प्रस्तावित मग नंतर साहेब आल्यावर.
माननीय आमदार अमित भाऊ झनक यांचं स्वागत या आयोजन समितीचे अध्यक्ष श्री संतोष वसंतराव सपकाळ सर करतील अशी त्यांना विनंती आहे.